Sarth श्री ज्ञानेश्वरी अध्याय नववा राजविद्या राजगुह्य योग. या अध्यायात भगवान श्रीकृष्णाने प्रिय भक्त अर्जुनास गुह्यतम ज्ञान आणि विज्ञान स्पष्ट करून सांगितले आहे, ज्यामुळे शरीराची आणि जन्ममरणरूपी संसाराची गाठ घालून देऊन मुमुक्षुस आत्मस्वरूप मोक्ष ऐश्वर्याच्या मार्गावर नेऊन बसविते. ज्ञान हे धर्माच्या अधिष्ठान असून सर्वोत्तम आहे व ज्या ज्ञानाची प्राप्ती झाली असता पुन्हा दुसरा जन्म घेण्याचे कारण उरत नाही. जे ब्रह्मज्ञान श्री गुरूंच्या मुखाने तत्त्वमस्यादि महावाक्याद्वारा मिळते ते शिष्याच्या हृदयात नित्य स्वयंसिद्ध असते. ब्रह्म स्वयंप्रकाश असल्यामुळे ते सहज प्रत्यक्ष अनुभवास येऊ लागते. त्याप्रमाणे सुखाच्या पायरीने चढत गेले असता ज्यांची भेट होते आणि मग जे भेटले असता निश्चय करून भोक्ता भोग्य भोगणे या त्रिपुटीचा लय होतो. या आत्मज्ञान रूपधर्मावर श्रद्धा ठेवणारे पुरुष मला प्राप्त न होता मृत्युयुक्त संसार मार्गात निवृत्त होतात व संसार मार्गात पुन्हा जन्म घेतात. कमळाचा कांदा व बेडूक हे एकाच ठिकाणी वास्तव्यास असून देखील कमळातील मकरंदाचे सेवन दुरून येऊन भ्रमर करतात व जवळ असणाऱ्या बेडकाच्या वाट्याला केवळ चिखल शिल्लक राहतो. त्याप्रमाणे अविवेकामुळे शरीर व शरीर संबंधी पुत्रादिकांविषयी ममतेचा पगडा बसलेला असल्यामुळे मी व माझे यात ते मला प्राप्त होत नाहीत आणि जन्म व मरणाच्या फेऱ्यात अडकून राहतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, माझे स्वरूप अव्यक्त निर्गुण निराकार असून मी सर्व जगत व्यापक व सर्व भूते माझ्यामध्ये स्थित आहेत, परंतु मी त्या भूतांमध्ये स्थित नाही. मी त्या भूतात राहिलेलो नाही. माझ्या निर्गुण स्वरूपाचा विस्ताराने हे सर्व जगात व्याप्त आहे. माझे स्वरूप जगत उत्पत्तीपूर्वी अव्यक्त निराकार असते, तेच मग मायेच्या संबंधाने सृष्टीच्या रूपाने विस्तार पाहून आकारास येते. मी अधिष्ठान रूपाने हे त्रैलोक्य व्यापले असून महतत्वापासून तो देहापर्यंत ही सर्व भूते माझ्याच सत्तेवर मिथ्या भासतात. ज्याप्रमाणे पाण्याच्या ठिकाणी भेस भा फेस भासतो, परंतु त्या फेसास पाहिले असता पाणी दिसत नाही. माझ्या यथार्थ स्वरूपाच्या आड येणारी भ्रमात पाडणारी माया आणि कल्पना दोन्ही टाकून देऊन निरुपाधिक असे माझे यथार्थ स्वरूप पाहिल्यास माझ्या आश्रयावर असलेली सर्व भूते मिथ्या असल्याचा तुझा निश्चय होईल. ज्याप्रमाणे माळ्यावरील सापाची भ्रांती गेल्याबरोबर मूळ स्वरूपातील मू माळ शिल्लक राहते, त्याचप्रमाणे त्यात संकल्परूपी संध्याकाळची वेळ नाहीशी झाल्याबरोबर माझी अखंडित एकरस रूपच शिल्लक राहते. भूतभेदांच्या प्रतीला पाहणाऱ्यांचा संकल्पच कारण आहे. कापसाच्या पोटात कापडाचे गठ्ठे व समुद्राच्या पाण्यात लाटांच्या खाणी नाहीत, त्याप्रमाणे माझ्या निरुपाधिक विशुद्ध स्वरूपात भूतांच्या कल्पनेमुळे भास होतो.
तो भास, ती कल्पना संपली म्हणजे माझ्या ठिकाणचा भूतांचा भास संपलेला असतो. म्हणून भूतांचे नसणे आणि असणे हे कल्पनेच्या नसण्यावर व अवलंब व असण्यावर अवलंबून आहे. कारण कल्पना नाहीशी झाल्याबरोबर भासत नाही आणि कल्पनेबरोबर भासते. म्हणून सर्व प्राणीमात्रांची एक मायाच उत्पत्ती स्थिती करते व तीच त्यांचा नाशही करते. जसे एखादे शहर राजाने वसविले असता त्या राजाच्या हाताला शहर रचण्याचे काही श्रम पडलेले नसतात. राजाच्या आश्रित असलेली प्रजा आपापल्या कामाकरिता व्यवहार करते. त्याप्रमाणे प्रकृती माझ्या सत्तास्फूर्तीच्या आधाराने उत्पत्ती, स्थिती व लय हे सर्व व्यापार या प्रकृतीचेच आहेत. पाण्यात चंद्रप्रकाशाच्या वेली पसरल्याप्रमाणे दिसतात. त्या वेली वाढविण्याचे काम चंद्राने केलेले नाही. त्याप्रमाणे ही सर्व कर्मे माझ्या आश्रयावर असलेल्या कल्पित मायेपासून उत्पन्न झालेली असल्यामुळे माझ्यापासून ती दूर असतात. म्हणजे त्या कर्मापासून मला कोणत्याही प्रकारचा बाध लागत नाही. सृष्टीतील लोकांच्या व्यापारास ज्याप्रमाणे सूर्य हा केवळ निमित्त मात्र कारणीभूत आहे, त्याप्रमाणे जगाच्या उत्पत्तीला मी निमित्त कारण आहे. अनुमानाच्या तर्काच्या जोरावर जीवांना यथार्थ परमात्म्याचे ज्ञान आत्मतत्वाने झाले आहे असे वाटत असले तरीही ते कळणे भ्रमात्मक असल्यामुळे ते व्यर्थ आहे. कारण मृगजळाच्या ओलाव्याने जमीन कधी भिजत नाही. माशाला धरण्याकरिता जे जाळे पाण्यात पसरतात त्यात चंद्राचे बिंब पडल्या सापडल्यासारखे दिसते. परंतु ते जाळे नदीच्या काठावर पाण्यातून काढून झाल्यावर चंद्रबिंब चंद्रबिंब कोठेही दिसत नाही. जर मला नुसत्या स्थूल दृष्टीने पाहू लागले तर तुझे पाहणे व्यर्थ होईल. मी आकाराने निराकार असून देखील मला पांघरून घालतात, मला अलंकार परिधान करतात. मी अद्वैत स्वरूपातील असून माझ्या ठिकाणी द्वैत आहे असे मानतात. मी काही एक न करता करणारा असून कर्म करतो व मी तत्वतः अभोक्ता असून मी भोक्ता आहे असे म्हणतात. भगवंत श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, या मूर्ख लोकांच्या व्यर्थ कथा आता राहू दे आणि ज्या साधू कथांचे वर्णन केले असता वाणीस विश्रांती पावते ती सा त्या साधूंच्या कथा यापुढे ऐक. दैवी प्रकृतीचे पुरुषांचे अज्ञान निवृत्त झाल्यामुळे त्यास देहतादात्म्य राहत नाही. ते महात्मे परमात्म्याच्या जगदाद्य कारणत्व व अविनाशत्व जाणूनही अनन्य चित्ताने भक्ती करतात. ते मद्रूपतेस प्राप्त होऊन माझी भक्ती सेवा करतात. हीच एकात्म्य लक्षण अद्वैत भक्ती आहे व हीच साध्यात्मक पराभक्ती आहे. ते निरंतर माझे नाम संकीर्तन करून स्मरण करीत विश्वातील पातके नाहीसे करून अखिल विश्व हरिभजनाने हरिनाम घोषाने ढवळून काढतात, प्रकाशित करतात.
हरिभजनाने विश्वातील दुःखे नाहीशी करून ते सारे विश्व महासुखाने दुमदुमून भरतात. ब्रह्मदेवापासून अतिशय क्षुद्र चिलटापर्यंत चराचरात मीच ओतप्रोत भरलेलो भरून राहिलेलो आहे या बोधाने नम्रतापूर्वक सर्वत्र नमस्कार करतात. हा त्या भक्तांचा स्वभाव झालेला असतो. फळाच्या भाराने जशा वृक्षांच्या फांद्या जमिनीकडे लवतात त्याप्रमाणे त्यांचे जीवन साफल्य झाले. तेही सहज भूतमात्रांच्या पुढे नम्र होतात. हीच गुरवी भक्ती आहे. अखंड निराभिमान होऊन विनय हीच त्यांची संपत्ती आहे. किंबहुना नमन भक्तीमुळे ते मद्रूपतेस प्राप्त होऊन राहतात. याशिवाय माझ्या प्राप्तीचा मार्ग म्हणजे ज्ञानयज्ञ हा आहे. प्राण्यांचे दुर्दैव हे की ते मला न जाणता सुखप्राप्तीसाठी यज्ञयाग करतात. पण मला न जाणता त्यांनी कितीही सत्कर्मे केली तरीही ती निरर्थक ठरतात. कारण ते वेदविहित यज्ञ करून मनुष्य माझ्याकडे येण्याचे सोडून स्वर्गसुखच पसंत करतात. ते स्वर्गातील सुख वास्तविक पाहता रमणीय असते. वेदविहित सकाम कर्माने पुण्यरूप पापाने स्वर्गात जाता येते, पापरूप पापाने नरकास जाणे होते आणि परमात्मा प्राप्ती ज्यामुळे होते ते शुद्ध पुण्य आहे. वेदविहित सकाम कर्मापासून निर्माण होणारे पुण्य व स्वर्गसुख अनित्य असल्याचे सांगितले आहे. पुण्याचे सीमितत्व किंवा असीमितत्व हे त्यांच्यापासून साक्षात अगर परंपरेने मिळणाऱ्या फलावर अवलंबून आहे. ज्यांचे फळ आणि ते मर्यादित आहे त्यांचे जनक पुण्य सीमितच समजावे व ज्यांचे फल अमर्याद आहे त्यांचे जनक पुण्यही अमर्यादित जाणावे. कर्मजन्य पुण्याने प्राप्त होणारे पारत्रिक भोगही अनित्यच असते. म्हणजे स्वर्गप्राप्ती व दिव्य भोग विलास वैभव मिळाले तरीही जन्ममृत्यूचे चक्र संपत नाही. स्वर्गाचा आड मार्गाचा त्याग करून ते माझे भक्त अनन्य भावाने प्रेमभक्तिपूर्वक सर्व भावाने मला शरण येतात. तेच माझे खरे भक्त आहेत. त्यांचा प्रपंच व परमार्थाचा योगक्षेमाचा सर्व भार मीच स्वीकारतो. स्वर्गाचा आडमार्गाचा त्याग करून जे माझे भक्त अनन्य भावाने प्रेमभक्तिपूर्वक सर्व भावाने मला शरण येतात तेच माझे खरे भक्त आहेत. त्यांचा प्रपंच व परमार्थाचा योगक्षेमाचा सर्व भार मीच स्वीकारतो. ज्यांच्या अंतःकरणात ब्रह्मात्मक बोध उत्पन्न होऊन म्हणजे सर्वत्र मीच भरून राहिलेलो आहे अशा अपार बोधरूपास प्राप्त होऊनही जे माझी भक्ती करतात ते लोकदृष्ट्या देहादी उपाधीद्वारा व्यवहारात वावरत असलेले दिसले तरीही ते मद्रूपच असतात. ते केवळ प्रारब्धावशेष भोग संपवण्यासाठीच असंग बोधाने देहेंद्रियाद्वारा होणाऱ्या व्यवहारात राहतात. अनन्य प्रेमपूर्वक भक्ती करणारा भक्त कोणत्या का जातीचा असेना याचा मुळीही प्रतिबंध नाही. इतकेच नव्हे तर तो आधी जरी दुराचारी असला तरी त्यास अनुताप झाल्यामुळे उर्वरित आयुष्य माझ्या भक्तिसेवेत खर्च केले तर तो हळूहळू निष्पाप होऊन हरिभक्तीद्वारा तो मद्रूपतेस पावतो. असे हे गुज भगवान श्रीकृष्णाने अर्जुनास सांगितले.